Relationship agreement, love जिहादचा नवा ट्रेंड, मुलींना फसवण्यासाठी नवं जाळं. बोरिवलीत घडला धक्कादायक प्रकार. ठिकाण बोरिवली. एकवीस वर्षीय तरुणीनं कुटुंबाच्या विरोधात जाऊन मुस्लिम तरुणासोबत रिलेशनशिप अग्रीमेंट केलं आणि त्यामुळं कुटुंबियांच्या पायाखालची जमीनच सरकली. मुलगी कॉलेजला जात होती. तिथं शाहिद शेख नावाच्या तरुणानं आपल्या मुलीला लव्ह जिहादसाठी प्रेमाच्या जाळ्यात ओढल्याचा आरोप तरुणीच्या आईनं केलाय.
शाहिद शेख है करके, ये कॉलेज में पढ़ती थी, कॉलेज में पढ़ती थी तो इसने ना कॉलेज से ना इसको फंसाया गया है करके, फंसाया गया है क्योंकि अभी मेरी लड़की है नहीं, तो मुझे मेरी लड़की चाहिए करके। नगर सेवक के पास गई तो उन्होंने मेरे को नंबर दिया हिंदू परिषद का, तो उन्होंने नंबर दिया तो मैंने सब डिटेल बताया शुरू से लेके अब तक, मतलब कुछ भी बात छुपाया नहीं था, घर की बात भी बताया है। तो उन्होंने मेरे को मदद भी की, बच्चे लोग भी मदद किए, सब मदद किए। मदद करने के बाद भी लड़की आई भी, ऐसे कि नहीं आई, आई भी। आने के बाद फिर वो चली गई वापस।
खरं तर एकवीस वर्षीय तरुणी याआधीच घरातून पळून गेली होती. ती तिच्या प्रियकरासोबत राहत होती. मात्र कुटुंबियांनी तिची समजूत घातल्यानंतर ती पुन्हा घरी आली. मात्र आता ती तरुणी घरातून पुन्हा पळून गेली आणि तिनं कुटुंबियांच्या मोबाईलवर लिव्ह इन ॲग्रीमेंटचा फोटो पाठवला आणि तिचे पालक हादरून गेले. आता या प्रकरणात भाजपचे आमदार संजय उपाध्याय यांनी उडी घेतली आहे. तर ते ॲग्रीमेंटच बेकायदेशीर असल्याचा दावा त्यांनी केलाय.
हे ॲग्रीमेंट टोटली इलिगल आहे. आपल्या देशाच्या न्यायव्यवस्थेत अशा प्रकारच्या कुठल्याही ॲग्रीमेंटची व्यवस्था नाही. लव जिहादचं हे वेगळंच प्रकरण समोर आलं आहे आणि म्हणून मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो, याच्यावर कठोर कारवाई करावी. त्याशिवाय असे प्रकरण लव जिहादच्या माध्यमाने धर्मांतरण, महिलेचं शोषण, तिची दिशाभूल हे थांबवण्याकरता कडक कायदा महाराष्ट्रात लागू व्हावा अशी विनंती करतो.
Joint commissioner law and order साहेबांना आणि मुंबई पोलीस कमिशन कमिशनरला आपण नम्र निवेदन करतो, हे एक नवीन प्रकारचे लव जिहादचे प्रकरण आहे आणि ह्याला एक्सपोज केलं पाहिजे, मुलांना अटक केलं पाहिजे आणि ह्या सर्व जे आणि खोटं agreement, fraud agreement, live in licence सारखं लिव्ह इन रिलेशनशिपचे ॲग्रीमेंट केलं आहे, सगळ्यांना अटक केलं पाहिजे.
खरं तर लव्ह जिहाद म्हणजे नाव आणि धर्म लपवून हिंदू मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढणं, तिचं धर्मांतरण आणि शोषण करणं. अशाच प्रकारातून वसईच्या श्रद्धा वालकरची हत्या झाल्याचा दावा करण्यात आला. त्यानंतर सरकारनं लव्ह जिहाद रोखण्यासाठी कायदा करण्याच्या हालचाली सुरू केल्या.
आता या लव्ह जिहाद प्रकरणात लिव्ह इन अॅग्रीमेंटचा नवा ट्रेंड आलाय. त्यामुळे सरकार फसवणूक करून धर्मांतरणासाठी सुरू असलेला लव्ह जिहाद रोखण्यासाठी कठोर कायदा करणार का? आणि याबरोबरच तरुणी सज्ञान असल्यानं ती स्वतःच्या मर्जीनं गेलीये की दबावाखाली, याचीही चौकशी करण्याची गरज आहे. मात्र हे प्रकरण लव्ह जिहादचं असेल तर पोलिसांनी कठोर कारवाई करायला हवी. संजय गडदेसह bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.